नमस्ते, shree Swami Samarth, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आहे datta jayanti. तर सगळ्यात आधी तर दत्त जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला तर मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. आज आपण मिक्स व्हेज आणि पराठ्याची चौकोनी सहा लेयरवाल्या पराठ्याची रेसिपी बघणार आहोत.
तर ना आमच्या चोराने टोमॅटो खाल्लेले आहेत अर्धा.
आणि संध्याकाळी datta jayanti विशेष जे काही असेल ते तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला मिळेल.
तर इथे टोमॅटो आहे, दो एक हिरवी मिरची घेतली, दोन म्हणजे फक्त दोन तुकडे करून मटर घेतले, एक रफली चॉप कांदा घेतलेला आहे, बटाटा घेतलेला आहे.
सो या हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
बटाटा जे नवीन बटाटे असतात ना ते आहेत, त्यामुळे मग मी जास्त पाण्यात धुवून घेतलेला आहे. इथे बीन्स कट करून घेतला, फ्लावर पण मी घेतलेला आहे चिरून, म्हणजे हातानेच तोडून घेतला आहे आणि धुवून म्हणजे पाण्यात ठेवलेला आहे, कारण त्याच्यात किडे वगैरे धुवून घेतले आहे ऑलरेडी, पण थोडंसं पाणी आणि कोथिंबीर. तर चला आता कढई गरम झालेली आहे. तर मी रोजची भाजी आज कढईत करते शक्यतो, आणि आता फौजी नाही त्यामुळे दोघांपुरतेच करते, आधी काही थोडीशीच खातो ना त्यामुळे. तर मी छोट्या कढईत करते आता. थोडंसं तेल साधारण पळीभर, छोटी पळी जिरं टाकलेलं आहे, कांदा, तर जिरे आणि कांदा टाकलेला आहे मी. हे थोडंसं भाजून घेते. त्याच्यानंतर जास्त काही भाजत बसायचं नाही, कारण आपण सगळ्या भाज्या तर भाजणारच आहोत, त्यामुळे. मिरची टाकली, मिरची ऑप्शनल आहे, थोडंसं टेस्ट छान येते म्हणून मी टाकते. ही मोठीवाली मिरची, जास्त काही तिखट नाही, नॉर्मलच आहे. मटर टाकते आणि टोमॅटो दोन्ही एकदमच टाकते मी. आणि गॅसची फ्लेम मी लोच ठेवलेली आहे. आता थोडंसं मोठं करते म्हणजे पटपट होईल. तर आता वाजले दीड, दीड वाजत आलेत, त्यामुळे मग आयुष येईल दोन सव्वा दोन वाजता येतो, अडीचपर्यंत येतोच तो. आता यामध्ये तर मी टोमॅटो टाकणार होते अजून, पण मला एवढे पुरतील पुरेल असं वाटतंय त्यामुळे. आणि रफली चॉप केले बघा, बीन्स पण मी धुवून घेतलेत आणि मिक्स करत करत भाज्या पण टाकत जायचं, मिक्स करत. फ्लावर मी जास्त पण बारीक नाही ठेवलेला आणि जास्त पण मोठा पण नाही ठेवलेला, मीडियम साईजमध्येच घेतलाय तोडून. आता हे छान सात आठ मिनिटं ना भाज्या परतून घेते मी एकसारखं. तर भाज्या व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत, जास्त पण करपवायच्या नाही, थोडासा असा कलर चेंज व्हायला लागला ना की बघा खूप छान पद्धतीने भाज्या भाजलेल्या आहेत. तर आता यामध्ये तर इथे मी जे काही बेसिक मसाले आहेत ना ते काढून ठेवले आहेत. पाव चमच्याला थोडीशी जास्त हळद, चवीपुरतं मीठ, आणि एक चमचा लाल तिखट. झाले आपले मसाले. जास्त मसाला बिसाला आम्ही काही खात नाही आणि शक्यतो खायचंच नसतं. रोजच्या भाजीत कोण जास्त मसाला घालतच नाही, नाही का. तर कमी मसाले असतील तेवढेच चांगलं आहे आपल्या हेल्थसाठी. आणि असं पण आपली जी गावची चटणी असते ना, म्हणजे आपल्याकडे जी बनवते, महाराष्ट्रात बनवली जाते, तर त्यामध्ये सगळे बेसिक मसाले असतातच, त्यामुळे एक्स्ट्राचा मसाला घालण्याची काही गरज नाही. आमच्या तर चटणीमध्ये घालायची गरज नाही. अगदी हळद जिऱ्यापासून कांदा लसणापर्यंत सगळं असतं. त्यामुळे आता हे एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं. मी आता गॅसची फ्लेम लो केली होती, तर आता थोडीशी मोठी करते. आणि तर पाणी पण आपल्या छान गरम झाले, कडक झाले. आणि इकडे थंडी जास्त आहे, त्यामुळे ना पाणी एकदम जास्त गार असतं, त्यामुळे शक्यतो गरम पाणी घालते मी अशा भाज्यांमध्ये, कलर छान येतो म्हणून. तर आता इथं गरम पाणी घालते. थोडीशी रसावाली करणार आहे मी, जास्त पण नाही. त्यामुळे साधारण एक दीड एक ग्लासभर पाणी घातलेलं, अंदाजे घातले मी, काही हे नाही केलं, मोजून नाही घेतलेलं. तर माझं सगळं जास्तीत जास्त काम अंदाजेच असतं. आता गॅस मोठा करते म्हणजे पटकन उकळी येईल. आलीच ऑलमोस्ट आता गरम पाणी घातल्यामुळे. तर बघू शकता आताच भाजीला एवढा छान कलर दिसतोय ना. कोथिंबीर थोडीशी ठेवते मी वरून घालण्यासाठी. आणि आता शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. मी अंदाजे एक दोन चमचे कूट घेतलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं. थोडीशी चवीपुरती साखर टाकते मी. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असते की भाजीला टेस्ट छान येते आणि जर तिखट झाली असेल तर भाजी बॅलन्स होते. अगदी पाव चमचाभर किंवा चिमूटभर साखर. झाकण ठेवून भाजी छान शिजवून घ्यायची. पाच मिनिटामध्ये भाजी शिजते. छान झाकण ठेवते, लो फ्लेमवरच ठेवलेलं आहे मी. तर आता साधारण पाच सहा मिनटं झालेले आहेत आणि बघा भाजी आपली छान शिजली असेल. मी थोडंसं पाणी ठेवणार आहे, मगाशी म्हटलं तसं. एकदा मिक्स करून घेते अगोदर आणि मग बघते शिजले. तर बटाटा शिजला असेल तर बाकीच्या सगळ्या भाज्या शिजल्या, व्यवस्थित शिजले. आणि जास्त गीर होईपर्यंत, म्हणजे ना आमच्या भाषेत गीर म्हणतो आम्ही, तर म्हणजे जास्त शिजवायच्या नाहीत भाज्या. नाईन्टी नाईन्टी फाय पर्सेंट शिजलेत की बस. जास्त पण शिजलं ना की काय होतं, एकदम असं मॅश होऊन जातात भाज्या. तर आता मी इकडे ठेवते, भाजी झालेली तयार आपली. पराठे करायला घेते. तर आज मी आता तुम्हाला स्क्वेअर पराठे बनवून दाखवते, रेसिपी शेअर करते. सोपाच आहे, जसं आपण गोल त्रिकोण पराठा लाटतो तशाच टाईपमध्ये. तर तवा तापायला ठेवते. तर कणिक म्हणून मी चार गोळे बनवून घेतलेले. तर ना हे हा पराठा ना थोडासा जाडसर असतो स्क्वेअरवाला, म्हणजे चौकोनीचा, तर त्यामुळे थोडेसे मोठे, चपातीच्या रोजच्या चपातीपेक्षा थोडेसे मोठे गोळे केलेले. आणि आता चारच बनवते, कारण मी आयुष आणि आधी आधी काय थोडंसंच खातो एक कोरभर, त्यामुळे मग मी चारच बनवले. यातलं पण राहील बहुतेक. तर
आता एक गोळा असा मी पिठात बुडवून घेतलाय.
थोडीशी याची चपाती लाटून घ्यायची आपल्याला, थोडीशी मोठीच लाटायची. नेहमीच्या घडीची पोळी बनवताना बनवतो ना त्यापेक्षा थोडीशी मोठी बनवायची. एक नॉर्मल मीडियम साईजची चपाती असते ना तेवढी आपल्याला ह्याची लाटून घ्यायची आहे चपाती. अशा पद्धतीने मी लाटून घेतलेलं आहे. थोडीशी गोल कर, याला काही गोल नाही झालं तरी चालेल, एवढं काही नाही. तर आता होता म्हणून मी लाईट ऑन करून आले. तर आता बघा लाटून झालेली एवढी माझी चपाती. आणि आता सगळीकडून छान तेल लावून घ्यायचं, सगळीकडून थोडंसं पीठ भुरभुरायचं, जास्त पण नाही टाकायचं. आणि अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची. या बाजूला काही तेल लावायची गरज नाही. आता इथे परत थोडंसं तेल लावायचं, जास्त नाही लावायचं, नाही लावलं तरी चालेल पण लेअर छान सुटतात मग, त्यामुळे थोडंसं लावते. आणि थोडंसं सुकं पीठ आणि अशा पद्धतीने फोल्ड करायचं. ही आतली साईड थोडीशी बाहेर आली असेल तर ना अशा पद्धतीने प्रेस करून आता हा पराठा लाटून घेते. परत सुकं पीठ लावायचं आणि जशी नेहमीची चपाती लाटतो किंवा पराठे लाटतो त्रिकोणी तसेच लाटायचं, फक्त याचा शेपचं थोडंसं लक्षात ठेवायचं. तर गोल नाही करायचं आपल्याला, चौकोनी पराठा लाटायचा आहे. हलक्या हाताने लाटायचं. आणि हा पराठा थोडासा गुबगुबीत म्हणजे थोडासा जाडच असतो. शेप आपल्याला बिघडू द्यायचं नाही, जेवढा होता होईल तेवढं आरामात लाटून व्यवस्थित. तर हा पराठा ना आयुषला खूप आवडतो. कसं आहे, एकदम सॉफ्ट होतो आणि ह्याचे लेअर खूप छान सुटतात, त्यामुळे मग त्याला पण खायला छान वाटतं. काहीतरी वेगळं, चपातीच पण थोडीशी वेगळ्या पद्धतीनं. तर लहान मुलांचं असंच असतं बघा. त्याला टिफिनला जर दिलं ना की हा मोठ्या गोळ्याची चपाती असते खरं तर हा पराठा, तरी पण ही फिनिश होते. आणि जर साधी एक चपाती दिली गोल की त्याची संपत नाही. चला आता अशा पद्धतीने जास्त पण मोठा नाही लाटला मी. तर आपला तवा पण हाय फ्लेम केलेला आहे मी गॅसची, तवा पण छान गरम झाला असेल. आता तव्यावरती थोडंसं मी तेल टाकते, जास्त काही टाकण्याची गरज नाही. आणि हा पराठा होऊ द्यायचा, लगेचच पलटायचा नाही. तर हा पराठा होऊ द्यायचा, लगेचच पलटायचा नाही. तर बघा लगेच फुगलेला आहे. आणि आता या बाजूने थोडंसं तेल लावते मी. तर दुरडी घेतली नव्हती चपाती ठेवायला, त्यामुळे थोडंसं लवकर पलटली नाही. आणि <clears throat> आता दुसऱ्या बाजूने पण छान तेल लावून घेते. तर मी वरून जास्त काही तेल लावत नाही, तुम्ही तूप पण लावू शकता. तर माझं तूप संपलंय त्यामुळे मग मी तेल लावते. ते फुटलेलं आहे बघा, लेयर्स खूप छान सुटतात ह्याच्या.
आणि आता छान खरपूस हा पराठा भाजून घ्यायचा. तर हा भाजतोय तोपर्यंत मी आता दुसरा पण लाटून घेते. तर हा पराठा जाड असतो त्यामुळे ना छान खरपूस भाजू द्यायचा. खरपूस भाजू द्यायचा म्हणजे जाळायचा नाही, म्हणजेच करपवायचा नाही, थोडासा व्यवस्थित भाजलं पाहिजे. चला, झाला पराठा आपला तयार. तर दुसरा पण बनवून घेते मी, सगळे पराठे बनवून घेते आणि मग तुम्हाला ह्याचे लेअर दाखवते. आलेला आहे तर बघा, मी लेअर दाखवते तुम्हाला. चार पाच सहा लेयर्स सुटतात त्याच्या, बघू शकता. एक खालची, परत ही, ही तीन, परत ही चौथी, ही पाचवी आणि सहावी. चला, आता आयुष आलेला आहे, तो चेंज करतोय, फ्रेश होतोय. तोपर्यंत मी ताट वाढून घेतलं. इथे आहे मिक्स व्हेज भाजी आपली छानशी, जास्त पण रस्सा नाही केलेला मी. कांदा खरं तर खायची इच्छा नाही, एवढं गार लागतंय ना, एवढी थंडी आहे ना, तरी पण मी ते रिकामं दिसायला नको म्हणून मी कांदा घेतलेला आहे. आणि आपला हा चौकोनी पराठा. तर या मग मंडळी जेवायला. आता आम्ही जेवून घेतो, हँडवॉश करतोय आयुष लगेचच. आणि आधी बघा रडतोय, सारखा रडायच्या कामाला असतो. काय रडतोय आधी तू? हां, नाही घालायचं? थंडी वाजत नाही का तुला मग? नाही वाजत थंडी? एवढी थंडी आहे ना आता, तर दोन तीन दिवसापासून अजून जास्त टेम्परेचर खाली जात आहे, आठवर जात आहे आता, त्यामुळे ना खूप जास्त थंडी वाटते. दिवसासुद्धा एवढं बाहेर ऊन आहे तर आतमध्ये एवढी थंडी वाजते. तर चला या जेवायला. ते तर आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि आमच्या आदूला उठूच वाटेना झाले आहे ना आधी. एवढं काही नाही, पाच वाजता झोपला होता तो, पण मी कधीची उठवते कधीपासून काय उठणं झालंय, ब्लँकेट काढलंय त्याच्यावर तरी पण उठणं झालाय तो. आणि फायनली आम्ही हीटर काढला, एवढी थंडी वाढली ना आज, बापरे लयच थंडी वाजायला लागल्या. बॉक्सला असं झाले का नाही, हे आहे डिझाईन आहे तशीच. काढा काढा, काय झाले काय माहिती. सोडा ही ओढ ना असं, आमच्या आयुषला गाठ पण सोडणं झालं. पुढं घे बाळा, पडल.
या
तर हे हीटर आम्ही आधी झाला तेव्हाच घेतलं होतं आणि इकडे एवढी थंडी आहे ना त्यामुळे रूम हीटरशिवाय जमतच नाही. तर आज फायनली आम्ही काढतोय, कारण एवढी थंडी वाजते ना. साईडच्या
का का
हे आहे आमचं हीटर. तू मोबाईल पकड
थांब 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 थांब.
आधी. ओक ओक बाळा, हा कर, ये ये उठ मागं हो. असं आहे आमचं हीटर. आदू आदू आता तर उठतच नाही.
आता मी सॉक्स काढणार, आता मी सॉक्स काढणार.
आमचा आयुष कसं करायला लागलाय.
बोलले बोलले
हा सॉक्स नाही काढायचा, चला आता आम्ही जरा शिकतो.
बोलले बोलले थंडी थंडी.
चला लय थंडी वाजायला लागल्या. स्वयंपाक पण बघूया आता आयुषला काय पाहिजे.
हम्म आयुष काय म्हणतोय आज काय तर स्पेशल बनवणार?
काय काय काय
रोज काय स्पेशल बनवायचंय तुला? हां, सकाळी मिक्स व्हेज चपाती केली ती.
मी तुला थोडं सांगितलं होतं, मी तुला सांगितलं होतं.
मग कोणी सांगितलं होतं? चपाती नाही पराठा केलता स्क्वेअरवाला, तुझा तर फेवरेट होता ना. मग आदुले उठ, आधी काय आमचा उठणं झालाय, उठ की आदू. तर आता वाजले साडेसात आणि आज datta jayanti आहे, त्यामुळे ना मी शिरा बनवलाय, त्याच्यामुळे मी शिरा बनवलाय.
आता तर ते
नैवेद्य दाखवते. दत्ताची काही मूर्ती किंवा फोटो माझ्याकडे काही नाही आहे, आपल्या रोजच्या देवाला तरी नैवेद्य दाखवावं म्हणलं.
मामा
हो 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 हो
मामा
आता छान मी वरून एक गरम आहे त्यामुळे निघत नव्हतं ते.
मामा दा
चला आता देवाला दाखवूया, देव बाप्पाला दाखवूया. चला आमचा आदू ना असंच करतो कायम. तर मी आरती आधीच लावली होती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
मम्मा
तर बघा या ज्योतीमध्ये तुम्हाला काय दिसतंय ते नक्की कमेंट करून सांगा. खूप वेळ झाला मी लावली आरती. इकडे ना आता सहा वाजताच म्हणजे साडेपाचपासूनच अंधार पडायला चालू होतं ना, त्यामुळे मग सहा वाजताच मी आरती लावते. कधी कधी साडेसहापर्यंत लावतेच मी रोज. आणि बघा बराच वेळ झालेला आहे.
मम्मा
हा दत्त महाराजांचा आशीर्वाद म्हणता येईल.
ना
अरे अशा पद्धतीचा अनुभव ना मला आज पहिल्यांदाच मिळाला. याआधी पण म्हणजे मी बघितलं होतं, पण एवढं म्हणजे असं कधी हे केलं म्हणजे लक्ष म्हण म्हणण्यापेक्षाही मला काही एवढं माहिती नव्हतं. आणि आज datta jayanti आहे आणि तर बघा आज आपल्याला मस्त असा अनुभव देवाने दिलेला आहे.
मम्मा ना.
इथं आधी बसला एक शिरा खायला, त्याला गोड खूप जास्त आवडतं, काय पण गोड केलं ना तर आवडीने खातो. आणि नेहमीप्रमाणे आयुषचं ताट वाढलंय आणि आयुष यायलाच तयार नाही. आता व्हिडिओ चालू केल्यावर पण बसायला लागलाय. कसला नाटकी आयुष्यात, जेवायचं म्हटलं की त्याला नको वाटतंय, जबरदस्तीनं घालायला.
ए कोकण कोकण खायला का
फोकनच खा आता, चम्मच नाही, चम्मच एकच आहे, एकच आहे चम्मच.
ते
मी भांडी घासणार नाही आता, मी नंतर घासणार. पहिले तर अवताराकडे जाऊ नका कारण इथं एवढी थंडी आहे ना. तर चला आता आम्ही जेवण घेतो, म्हणजे फक्त शिराच खाणार आहे. तर आता काही खरं तर जास्त काही भूक नाही त्याच्यामुळं. आणि लाईट छोटा चालू आहे त्याच्यामुळं थोडासा व्हिडिओ क्लिअर येत नाही आहे. तो चला तर मग हा व्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching, bye bye, take care. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय. आधी बाय बाय बाय. आधी शिरा खाण्यात व्यस्त आहे. हां चला बाय.